राजकारणाचा प्रवास तसं राजकारणाची लहानपणापासून आवड होती आणि कॉलेजच्या निवडणुकीपासून माझा राजकीय प्रवास सुरू झाला आणि या राजकीय प्रवासामध्ये माझ्या तालुक्यातला पाण्याचा प्रश्न माझ्या तालुक्यातला रस्त्याचा प्रश्न आणि कायम माझा तालुका दुष्काळी आणि मागासलेला या तालुक्याच्या विकासासाठी प्रयत्न करावा या तालुक्यामध्ये लोकांच्या हिताचं काम करावं पाण्याचं काम करावं या तालुक्याला दुष्काळी तालुका म्हणून लागलेला जो कलंक आहे तो पुसावा आणि त्यासाठी प्रयत्न करावा ह्या इथून वास्तविक पाहता राजकारणात मी आलो महायुती सरकारचं आदरणीय एकनाथ शिंदे असतील आणि खास करून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा हे सरकार काम करते तेव्हा हे काम करत असताना समाजातल्या प्रत्येक घटकाला समोर ठेवून महिला असतील युवक असतील शेतकरी असतील उद्योजक असतील या सगळ्या घटकांसोबत घेऊन या सग सर, सगळ्या घटकांचा विकास कशा पद्धतीनं होईल या पद्धतीचं सर्व समावेशक धोरण या सरकारनं आखलेलं आपण सगळेजण बघतोय त्यामध्ये रस्त्याची कामाचा विषय असेल पाण्याचं जर इतिहासामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हापासून जलसंपदा खातं सांभाळत आहेत इतिहासामध्ये एवढं मोठं काम कधी झालं नाही एवढ्या वेगानं कामं कधी झाले ते काम आज या निमित्तानं आहे मग मेट्रो असेल रस्त्यांची जाळा असेल औद्योगिक विकास असेल परकीय गुंतवणूक असेल यामध्ये सरकार खूप चांगलं काम करते आहे आणि यातून आपण बघितलं असेल की समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय देत असताना शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभा आहे युवकांच्या पाठीशी सरकार उभा आहे आणि त्यासोबत लाडकी बहीण योजना जी महाराष्ट्र सरकारनं आणलेली आहे आदरणीय देवाभाऊनी आणलेली या लाडक्या बहीण योजनेनं महिलांना स्वाभिमानानं सन्मानानं उभं करण्याचं काम या योजनेनं केलं आहे छोट्या छोट्या रकमेसाठी किंवा हा ह्या महिला स्वतःचा सन्मान गमावून बसलेल्या होत्या स्वतःबद्दलचा कॉन्फिडन्स त्यांना नव्हता आज महिलांना कॉन्फिडन्स आहे आपला देवाभाऊ असेल किंवा आपलं सरकार असेल आपल्या पाठीशी उभा आहे आणि ते मला महिन्याला दीड हजार रुपयाची मदत आम्हाला करणार आहे आणि त्यातून तिचं जीवन जगण्यासाठी जो कॉन्फिडन्स लागतो तो त्या महिला भगिनींना आला आणि आपण बघतोय की प्रचंड मोठी उत्सुकता प्रचंड मोठं स्वागत या महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनी महिला भगिनींनी लाडक्या बहिणींनी या योजनेचं केलं आहे ही योजना प्रचंड प्रमाणावर सक्सेस होत असताना अनेक माझ्या विरोधकांना सुद्धा या योजना योजनेबद्दल अनेकांनी अपप्रचार करायचा प्रयत्न केला काही लोकांनी सांगितलं की महिलांना फुकटची सवय कशाला लागत लावताय कोण म्हटलं राज्य यावर दिवाळखोरीतील कोण म्हटलं की ही निवडणुकीपरची योजना आहे परंतु पाच मनापासून चालू झालेली योजना ज्या योजनेचे पाचवीच्या पाचही हप्ते महिला भगिनीला मिळाले पहिला हप्ता रक्षा बंधनाला मिळाला दोन हप्ते त्यानंतर भाऊबीजेला पुन्हा बाकीचे तीन हप्ते मिळाले आणि त्यातून महिलांना विश्वास आला की हे सरकार नक्की या आपल्या पाठीशी उभं राहते आणि आमच्या सन्मानासाठी हे सगळे भाऊ प्रयत्न करत आहे मान मतदारसंघ हा मुळात पिढ्यान पिढ्या दुष्काळी असणारा मतदारसंघ आहे गेल्या पंधरा वर्षाच्या अथक प्रयत्नानं या मानखटाला दुष्काळमुक्त करण्याचं उद्दिष्ट आम्ही ठेवलं होतं आणि त्या उद्दिष्टामध्ये आम्ही आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलो आहोत मान खटामध्ये जवळजवळ सत्तर टक्के भाग आज आम्ही पाण्याखाली आणायला यशस्वी झालो आणि त्यानंतर जो उर्वरित भाग आहे तो ओलिताखाली आणणं त्या शेतकऱ्यांच्या शेताला पाणी देणं हे उद्दिष्ट खऱ्या अर्थानं पहिलं आहे कारण महाराष्ट्रामध्ये दुष्काळ तालुक्याचा विषय आला किंवा दुष्काळी भागाचा विषय आला की मानखटावचा विषय आला नाही असं कधी होत नाही आणि आता हा तालुका मुक्तीकडे जात असताना उर्वरित पाणी योजनांची कामं करणं आणि त्यासोबत या तालुक्यामध्ये जेव्हा जलक्रांती होते तेव्हा आता आम्ही औद्योगिक क्रांतीच्या दिशेने पाऊल टाकले आहे या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी एम आय डी सी आता मंजूर झाली आणि त्याचं काम आता चालू होतं आहे आणि ही एम आय डी सी करून इथल्या युवकांच्यासाठी रोजगाराची संधी नवीन उद्योगाची संधी निर्माण करून देणं एक औद्योगिक क्रांती करणं हा त्याचा उद्देश आहे आणि त्यासोबत या भागातल्या युवकांच्यासाठी या भागातल्या मुलांसाठी शिक्षणाची दारं उघडावीत शैक्षणिक संस्था इथं उभा करून शिक्षणाच्या सोयीसुविधा या ठिकाणी हो त्या दृष्टीने आम्ही शैक्षणिक क्रांती करण्याच्या दृष्टीनं पुढच्या पंचवार्षिकमध्ये आणि भविष्यासाठी आम्ही प्रयत्न करतो त्यामध्ये महाराष्ट्रासाठी विजन हा महाराष्ट्र औद्योगिक क्षेत्रामध्ये जगात राज्यात देशात पहिल्या नंबरला असला पाहिजे औद्योगिक क्षेत्रांमध्ये प्रगती झाली पाहिजे या राज्यामध्ये परकीय गुंतवणूक आली पाहिजे त्या माध्यमातून युवकांना रोजगार मिळाला पाहिजे शिक्षणाच्या संधी युवकांच्यासाठी उपलब्ध झाल्या पाहिजेत आणि या राज्यातला युवक जो उद्याचं देशाचं भविष्य आहे राज्याचं भविष्य आहे तो स्वतःच्या पायावर उभे राहत असताना त्याला न नोकरीच्या संध्या उपलब्ध झाल्या पाहिजेत आणि ज्या ठिकाणी नोकरी मिळत नाही अशा ठिकाणी या युवकांना स्वतःच्या शेतामध्ये शेती करत असताना ज्या पाण्याच्या सुविधा उभ्या राहिल्या पाहिजेत आणि हे सगळं करत असताना हा महाराष्ट्र विकासाच्या दिशेनं जिथं ज्या राज्यामध्ये महिला सक्षम होतात या राज्यामध्ये युवक सक्षम होतात या राज्यामधला शेतकरी आता सक्षम होतोय सिंचनाची साधनं होत आहेत आणि औद्योगिक आपण जात असताना आपण बघितलं असेल या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये आय टी पार्कची खूप मोठी मोठं जागा उभं राहिले परकीय गुंतवणूक तेवढ्याच ताकदीने या राज्यामध्ये येते म्हणून या भविष्यातलं या राज्यासाठी जे वातावरण तयार व्हायला पाहिजे औद्योगिक क्रांती झाली पाहिजे त्यासाठी या राज्यामध्ये सगळे मिळून काम करत आहेत आणि ते भविष्याचे उद्दिष्टपद असेल भावने आता पुढील पाच वर्षामध्ये या ठिकाणी एम आय डी सी उद्योग लवकरात लवकर कसा चालू होईल आणि तरुणांना रोजगाराची संधी कशी प्राप्त होईल यासाठी आणि या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये अशी मोठमोठी कॉलेज काढून या ठिकाणी तरुणांना शिक्षणाच्या दृष्टीनं संधी उपलब्ध करून दिली पाहिजे जेणेकरून आपल्या तालुका हा नावारूपाला येईल आणि तरुणांना या ठिकाणी शैक्षणामध्ये जास्तीत जास्त भाऊंच्या माध्यमातून मदत करता येईल ही भाऊंच्याकडून सर्व तरुणांची अपेक्षा आहे की भाऊ हे काम करू शकतात आणि म्हणूनच तालुक्यातील सर्व तरुण वर्ग भाऊंच्या पाठीशी खंबीर उभा आहे गेल्या पाठीमागच्या पंधरा वर्षामध्ये भाऊंजी पाण्याचा प्रश्न जसा निकाली काढला तसाच हा उद्योगधंद्याच्या सुद्धा भाऊ अतिशय जिद्दीनं हा प्रश्न सडवतील अशी सर्व तरुणांना अपेक्षा आहे केंद्रात आणि राज्यात जर एका विचाराचं सरकार असेल तर ह्या मोठ्या योजना आहेत जीव कटापूर सारखी योजना आहे दीड दोन हजार तीन हजार कोटी रुपयाची योजना आहे अशा योजनांना निधी भरघोस प्रमाणात मिळतो आणि त्यामुळं एवढ्या मोठ्या जर केंद्रात आणि राज्यात एका विचाराचं सरकार असेल तर एवढ्या मोठ्या योजना मार्गी लागू शकतात